घाटंजी तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव श्रीकृष्णनगरी मांडवा. श्रीकृष्णनगरी ही गवळी समाजाची पुरेपूर वस्ती असून त्या ठिकाणी राशन धान्य दुकान नसल्याने दुसऱ्या गावाला वाटप चालू होता. परंतु त्या उपोषणादरम्यान एक मागणी ही पण होती राशन धान्य दुकानासंदर्भात का राशन धान्य हे गावातच वाटण्यात यावे. परंतु कुठल्याही प्रकारची मागणी आजपर्यंत पूर्ण न झाल्यास गावकरी व संबंधित संघटनेच्या वतीने तिथे उपोषण चालू आहे. तर त्या सर्व संदर्भात आपण जिल्हा पुरवठा अधिकारी सुधाकरजी पवार यांनी भेट पण घेतली होती. तर त्यांनी त्यांच्या या शब्दामध्ये सांगितलेलं आहे आणि संपूर्ण विषय मार्गी लागलं असं पण त्यांनी स्पष्ट भाषेमध्ये आपल्याला कळवलेलं आहे. आपण पाहत आहे Sangam news network, Yavatmal, Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून. सर, श्रीकृष्णनगरी मांडवा घाटंजी तालुक्यामध्ये गवळी समाजाचे 31 डिसेंबर 2024 पासून उपोषण चालू आहे. त्यांच्या असंख्य मागण्या आहे, पण त्या मागण्यांमध्ये आपल्या संदर्भात पण राशन धान्यासंदर्भात पण एक मागणी आहे का गेल्या 10 ते 12 वर्षापासून त्या गावामध्ये राशन धान्याचं वाटप स्थानिक लेवलला केलं जात नाही. तिथून 10 ते 12 किलोमीटरवरती राशन धान्याचं वाटप केला जातो. परंतु 2 वर्षापूर्वी आपल्याकडे संबंधित गावकऱ्यांनी व संघटनेच्या वतीने मागणी केलेली आहे की आमच्या गावात राशन धान्य दुकान वाटप करण्यात यावं. तर आमची तुम्हाला विचार नाही सर, Sangam news TV या नेटवर्कच्या चॅनलच्या माध्यमातून का आपण आतापर्यंत 2 वर्ष होऊनही तुमच्या निदर्शन आल्यानंतर दिरंगाई का करण्यात आलेली आहे या सर्व संदर्भात आणि त्या लोकांना उपोषणाला बसण्याकरता म्हणजे एक छोट्याशा मागणीकरता का भाग पाडलेला आहे शासनाने? त्या संदर्भात आपल्या विभागातून मला आपल्याकडून अपेक्षा आहे का त्या प्रश्नाचं उत्तर फक्त आपणच देऊ शकाल.
माझ्या विभागाकडनं कोणतीही दिरंगाई करण्यात आलेली नाही आहे. जी मागणी होती त्याच्या अनुषंगाने त्या गावामध्ये नवीन रास्तभाव दुकान देण्यासाठी आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला होता 2022मध्ये. त्यामध्ये पात्र अर्ज प्राप्त न झाल्यामुळे त्या ठिकाणी नवीन दुकान देण्यात आलेलं नाही आहे. ते दुकान शेजारच्या गावात जोडलेलं आहे आणि त्या ठिकाणून त्यांना अन्नधान्य वितरण केलं जात आहे. तरीसुद्धा आता हे जे नव्याने मागणी 30 तारखेला जे निवेदन आपण दिलेलं होतं त्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही तहसीलदार घाटंजींना पत्र दिलेलं आहे आणि त्या जोडलेल्या दुकानाच्या रास्तभाव दुकानदारासह त्या सद्यस्थितीच्या अहवालासह 10 तारखेला आयोना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे आणि ते सद्यस्थितीचा जो काही परिस्थिती असेल त्याचा विचार करून आणि मला असं वाटतं या संदर्भात यापूर्वी देखील आपली चर्चा झालेली आहे आणि त्या गावामध्ये धान्य साठवणुकीसाठी योग्य जागा नाही असं निदर्शनास आलं होतं. तर त्या ठिकाणी जर आपल्याला धान्य साठवणुकीसाठी जर योग्य जागा मिळाली, सुरक्षित जागा मिळाली तर त्या ठिकाणी धान्याची साठवणूक करून ते वितरण केलं जाऊ शकतं.
हां सर, मांडवा येथे स्थानिकला ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायतचे भरपूर सारे कार्यालय आहे आणि बरेचसे काही कार्यालय पेंडिंग म्हणजे रिकामे पण आहे. तर तिथल्या स्थानिक दुकानदारांनी समजा जर ते कार्यालय घेतलं आणि तिथं नेऊन जर वाटप केलं तरी हा प्रश्न सुटू शकतो.
निश्चितच सुटू शकेल. त्यासाठीच तहसीलदारांनाच अहवाल मागवलेला त्यांचा आणि IO आणि तिथले जे स्थानिक दुकानदार आहे ह्या दोघांनाही 10 तारखेला या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यांच्याशी चर्चा करून योग्य ठिकाण शोधून तिथे ती व्यवस्था करण्यात येईल.
की सर, असं तर नाही ना का घाटंजी तालुका प्रशासन जे आहे त्या लोकांना त्रास देण्याचं काम करतोय?
नाही, असं नाही म्हणता येणार. आता जो 3 दिवस शिल्लक आहे, 10 तारखेला माझ्याकडे सुनावणी होईल, त्यावेळेस मी परिस्थिती बघतो आणि त्यानुसार निश्चितपणे ती सुविधा तिथे निर्माण करून देण्यात येईल.
ओके. आणि काही तिथे समजा जे उपोषण करताय त्यांना जोर जबरदस्ती तहसीलदाराच्या वतीने करण्यात आलेली आहे मागण्यांकरता, त्यांच्या दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, आदेशपत्र काढलेलं आहे. आज तहसीलदारांच्या खिलाफ रिपोर्ट पण जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे केलेला आहे. तर या संदर्भात आपण काय सांगू शकता? म्हणजे त्यांच्या लोकांचं योग्य आहे किंवा अयोग्य आहे हे सर्व त्यांच्या मागण्या?
नाही, यावर मी भाष्य करू शकणार नाही कारण ही बाब माझ्याशी रिलेटेड नाही आहे.
बरं, ठीक आहे. सर, हे मार्ग निघेल?
यांचं राशन धान्याचं?
निश्चितच.
निश्चितच.